नमस्कार मंडळी, मी ज्योती. कुठे गेल्या म्हणचाला तुम्ही? कांद्याच्या जाळीत आल्या बघा. कांदा काढायचे आहेत दोन पोते म्हणून. घरचं सगळं काम पण आवरलंय. म्हटलं आता तेवढ्या वेळात दोघी मिळून कांदा काढून घेऊया म्हणून मी आणि आमची आत्या दोघी मिळून कांदा काढतोय. मी आज जाळीत जाऊन गोळा करून पाटी पाटी देते आणि आत्या घेत आहेत. पाटी भरताना असे एक मध्येच बाद कांदा निघतोय. हे बाद कांदे उकरुंड्यात फेकून द्यायचे. कांदे भरून झाले तर आता म्हटलं थोडी भाकरवडी खाऊन घेऊया म्हणून मी आणि वीरू दोघांनी मिळून भाकरवडी खाल्ली. तो त्याचा अभ्यास करत खात होता. तेवढ्यात म्हटलं आता पाणी आणावं आणि इथं बघा पाण्याला किती गर्दी झाल्या. पाणी नेलं घरी आणि तेवढ्यात तनू आणि अन्वी आमच्या दोघी गवत काढायला सुरू केलं त्या न सांगता. शेतकऱ्यांच्या लेकरांना कोणतंही काम सांगावं लागत नाही. तेवढ्यात लगेच हे काका शेळीला दावण घेऊन निघालेले. मग ती दावण कशी आहे, कितीला बसली, अशी चर्चा सुरू आहे बघा सगळ्यांची. असंच असतंय गावाकडं. तेवढ्यात सगळे घरचे म्हटले की आता पोहे बनवा. मग काय पोहे बनवले. वीरू आमचा क्लासला जाणार होता ना पोहे खाऊन. मग काय लगेच पोहे खाल्ले सगळ्यांनी. वीरू आमचा निघालाय क्लासला, त्याला बाय केलं. तेवढ्यात आमच्या तनू आणि अनु दोघी मिळून मनो अक्काला हाक मारायला त्या बघा चहा प्यायला. मग काय मनो अक्काला चहा करून बोलवलं चहा प्यायला घरी आणि मी गेले त्यांच्या ड्युटीवर शेळ्या राखायला. मनो अक्का चहा पिऊसपर्यंत त्यांच्या शेळ्या अडवल्या. असा होता आजचा माझा दिवस. धन्यवाद.